Ankur, sowing seeds of hope.
मुलांनो, संतांच्या गोष्टी ऐकताय ना? आजच्या गोष्टीचं नाव आहे मांडे पाठीवर भाजले. तुम्हाला nivruttinath, ज्ञानेश्वर, sopandev आणि मुक्ताई ही चार भावंडे माहितीच असतील. nivruttinath हा सगळ्यात मोठा, त्यानंतर ज्ञानेश्वर, मग sopandev आणि मग मुक्ताबाई. साक्षात सद्गुरू गहिनीनाथांनी निवृत्तीनाथांना गुरुपदेश केला होता. nivruttinath हा केवळ दादाच नाही तर ज्ञानेश्वरांचा गुरुही होता. ज्ञानेश्वरांनी sopandev आणि मुक्ताईला गुरुपदेश केला होता. आई वडील नसल्यामुळे मोठ्या निवृत्तीदादावर आपल्या लहान भावंडांची काळजी घेण्याची मोठी जबाबदारी येऊन पडली होती. चारही भावंडांचे एकमेकांवर फार प्रेम होते. चारही भावंडे आळंदीत राहायची तेव्हाची ही गोष्ट. nivruttinath आणि ज्ञानेश्वर गावातून माधुकरी मागून आणीत असत. मुलांनो, तुम्हाला माधुकरी म्हणजे काय माहिती आहे? पूर्वी संत किंवा साधू लोक गावातील ठराविक घरांपुढे उभं राहून ओम भवती भिक्षाम देही असे म्हणत असत आणि भिक्षा मागत असत. मग घरामधील लोक आनंदाने थोडे धान्य दान म्हणून द्यायचे. याला माधुकरी म्हणतात. तर nivruttinath आणि ज्ञानदेव अशी माधुकरी आणीत असत. मुक्ताबाई ते शिजवून स्वयंपाक करीत असे आणि सर्व भावंडांना खाऊ घालत असे. माधुकरी किती मिळते त्यावर कधी पोटभर, कधी अर्धपोटी तर कधी उपाशी असे राहावे लागे. पण चारही भावंड आनंदाने राहत होती. त्या काळी या चार भावंडांच्या वडिलांनी आधी संन्यास घेतला होता आणि गुरुच्या आदेशावरून ते संसारात परत आले होते. त्यामुळे समाजातील काही वाईट माणसे या चार भावंडांना संन्यासाची पोरे असे म्हणून चिडवीत असत, त्यांचा अपमान करीत असत, वाईट वाईट बोलत असत. तरीही हे सर्व सहन करून हे चौघे जण आनंदाने राहत असत. अशाच काही वाईट माणसांमधले एक होते ते म्हणजे विसोबा चाटे. ते दिवाळीचे दिवस होते. घराघरात गोडधोड पदार्थ बनत होते. छोटी मुक्ताई मनात म्हणाली,
आपणही काहीतरी गोड खायला करूयात. माझ्या भावांसाठी मी छान मांडे बनवते. त्यासाठी लागणारं सगळं साहित्य जमवलंय मी. सारी तयारी सुद्धा झाली आहे. फक्त मांडे भाजण्यासाठी खापर तेवढं नाहीये, ते आणावं लागेल. आत्ताच कुंभारवाड्यात जाते आणि खापर आणते.
असे म्हणून ती लगेच कुंभारवाड्यात गेली. मुलांनो, तुम्हाला खापर म्हणजे काय माहिती आहे? खापर म्हणजे मातीचा तवाच. खापराचा उपयोग भाकरी किंवा मांडे भाजण्यासाठी होतो. कुंभारवाड्यात गेल्यावर मुक्ताईने एका कुंभार दादाला विचारले.
दादा, खापर द्याल का?
तुम्हा संन्याशाच्या पोरांना खापर देणार नाही. इथून निघून जा.
कुंभाराचे असे बोलणे ऐकून मुक्ताईला फार वाईट वाटले. एका कुंभाराने तर तिच्याकडे लक्ष सुद्धा दिले नाही. खूप विनंती करूनही कुंभारांनी मुक्ताईला खापर देण्यास नकार दिला. बिचारी मुक्ताई. शेवटी त्यातील एका कुंभाराला दया आली आणि त्याने मुक्ताईला खापर दिले. ते घेऊन आनंदाने मुक्ताई घरी निघाली. वाटेत तिला विसोबा भेटले. मुक्ताईला ते म्हणाले,
हे काय आहे ग? काय घेऊन निघालीस?
काका, आज मी माझ्या भावांसाठी मांडे करणार आहे. ते भाजायला खापर घेऊन चाललीये.
आण ते खापर इकडे. तुम्हाला कशाला हवेत नाही ते चोजले? मांडे खातायत मांडे.
असे म्हणून त्यांनी मुक्ताईकडून खापर हिसकावून घेतले आणि रस्त्यावर फेकून फोडून टाकले.
खबरदार परत खापर आणलंस तर.
बिचारी मुक्ताई रडत रडत घरी आली. तिला असं रडताना बघून nivruttinath तिला म्हणाले.
मुक्ते, अगं काय झालं बाळा? तुला कोणी काही बोललं का?
दादा, मला आज तुम्हाला मांडे करून खायला घालायचे होते म्हणून खापर आणले होते. वाटेत विसोबा काका भेटले, मला वाईट साईट बोलले आणि हातातले खापर हिसकावून फेकून तोडून टाकले. आता मी कसे मांडे भाजू?
मुक्ताईला असं रडताना पाहून ज्ञानेश्वर कासावीस झाले. ते पटकन तिला म्हणाले,
मुक्ते, रडू नकोस ग अशी. इतकंच तर झालं, खापर नाही तर नाही, काही बिघडणार नाही. तू सगळी तयारी केलीस ना? आता माझ्या पाठीवर भाज मांडे.
आणि असे म्हणून ज्ञानदेव ओणवे झाले की आपल्या योग सामर्थ्याने त्यांनी आपली पाठ तापवून लाल लाल केली.
हा मुक्ते, भाज ग आता मांडे पाठीवर.
दादा, माझी इच्छा पूर्ण करण्यासाठी इतका त्रास करून घेतलास.
मग मुक्ता ज्ञानदेवांच्या गरम पाठीवर मांडे भाजू लागली. इकडे विसोबा मुक्ताच्या पाठोपाठ हळूच मुक्ताच्या झोपडीपाशी आले होते.
चांगली फजिती झाली असेल आता या मुलांची. मांडे खायचेत काय? खा खा आता.
स्वतःशीच हसत ते झोपडीच्या दारातून आत डोकावून पाहत होते. मुलांनो, तर त्यांनी काय पाहिले? ज्ञानेश्वरांनी सहजपणे आपली पाठ गरम केलीये. मुक्ता आनंदाने त्यांच्या पाठीवर मांडे भाजतीये आणि sopandev आणि nivruttinath चवीने मांडे खातायत. हे पाहून तर ते आश्चर्याने थक्कच झाले. ते एकदम खजील झाले. आपल्या कुत्सित वागणुकीचा त्यांना पश्चाताप झाला. चारही भावंडांचे सामर्थ्य पाहून ते लगेच त्यांना शरण आले.
ज्ञानदेवा, निवृत्तीनाथा, सोपानदेवा, मुक्ते, क्षमा करा मला. मी घोर अपराध केला आहे. तुमच्यात तर दैवी अंश आहे. मला तुमच्या पंखाखाली घ्या. मला माफ करा.
विसोबा काका, तुम्हाला तुमची चूक कळली ना, मग झालं. आता असे रडत बसू नका. तुमच्या हातून मोठे कार्य घडणार आहे. मुक्तेकडून गुरु उपदेश घ्या आणि समाजाचे कल्याण करा. तुम्ही औंढ्या नागनाथ येथे जा आणि भक्तिमार्गात प्रगती करा. समाजकार्य करीत राहा.
ज्ञानेश्वरांनी शरण आलेल्या विसोबांना केवळ माफच नाही केले, तर त्यांचा उद्धार पण केला. असे हे होते योगसिद्ध, कनवाळू आणि मोठ्या मनाचे ज्ञानेश्वर. पुढे विसोबा चाटे मुक्ताईचे शिष्य बनले. नंतर औंढ्याला गेले, शिवोपासना केली, सिद्धी प्राप्त केली, गोरगरिबांची त्यांनी सेवा केली. पुढे ते संत विसोबा खेचर या नावाने प्रसिद्ध झाले. संत नामदेव महाराजांना त्यांनी गुरुपदेश केला आणि त्यांचा पण उद्धार केला. मुलांनो, या गोष्टीतून आपल्याला काय शिकायला मिळते बरं? क्षमाशीलता, शांती आणि प्रेम यामुळे दुष्टतेचे रूपांतर सुद्धा प्रेमात करता येते.